भेटतात बरं का. आज हे महाराज बघा, आपल्या कैलासवासी अण्णांच्या निमित्ताने होत असलेल्या वर्षाच्या कीर्तनाला महाराज सकाळी आमच्या आपल्या संस्थेमध्ये 7:30 वाजता आलते. याचा अर्थ ते सकाळी 6 वाजता आळंदीमधून दोघं टू व्हीलरवर निघाली होती. म्हणजे विचार करा, अण्णांचं वर्षश्राद्धाचं कीर्तन आहे, पण माऊलींचं तिथून ती दोन्ही लेकर माऊलींनी इथं लावली त्यांच्या स्मरणानिमित्त. विठ्ठल विठ्ठल. संतांचा समागम करा असं कोण म्हणतात? तुकोबाराय म्हणतात. तर तुकोबारायांना माहितीये की एका जागी बसून ठाईचं बसून करा एक चित्र आवड आनंद टाळ बाबा ही लय कठीण आहे. आणि ही सर्वसामान्य हो का. नाथ बाबा ग्रेट होते, म्हणजे संत एकनाथ महाराज खूप उत्कृष्ट. त्यानंतर नामदेवराय पण खूप चांगल्या प्रकारे, गोरोबा काका पण खूप चांगले, सगळे संतांची मांदियाळी एका बाजूला आणि तुकोबाराय जरा एका बाजूला. त्याचं कारण काय माहिती का? तुकोबारायांना ना तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य सांसारिक जीवांचा ना खूप लढी वाटते. तुकोबारायांना आपल्याबद्दल खूप सहानुभूती वाटते. का? तुकोबारायांनी एक नाही दोन दोन लग्न केली. त्यामुळे तुकोबारायांना माहितीये सांसारिक लोकांना, जीवांना किती हालापेष्टा, किती गोष्टींना सामोरं जावं लागतं. मग त्यांना आपल्या पोराबाळांचा जन्म दिला, त्या पोराबाळांचं त्यांचं भविष्यामध्ये चांगलं वाढवणं, पालन पोषण करण्यासाठी खर्च करावा लागतो वेळ, त्यानंतर पैसे कमवण्यासाठी खर्च करावा लागतो, आपल्या भावकीचा मान राखण्यासाठी खर्च करावा लागतो. हे सगळं साध्य केलं मग त्या सांसारिक लोकांना थोडासा कुठेतरी वेळ भेटतो या अध्यात्मामध्ये येण्याचा. म्हणून तुकोबारायांनी कधीच सांगितलं नाही तुम्ही जप करा रात्रंदिवस. तुकोबाराय कधी म्हणले नाही की साईडला जा, आपण एवढं अनुष्ठान करा, तसं नाही. तुकोबाराय म्हणतात की तुम्ही संतांचा समागम करा. अगदी छोटासा वेळ दिला तरी पण तुम्हाला मोठा लाभ व्हावा असं कोणतं तरी उत्तम उदाहरण द्यायचं असेल तर तुकोबाराय म्हणतात संतांचा समागम करा. कारण संतांच्या ख्यातीने, संतांच्या साधनेने त्या वातावरणामध्ये काय निर्माण झालेली असते, एक आभा निर्माण झालेली असते. आणि त्या आभेमध्ये गेल्यानंतर आपल्या चित्तामध्ये पण तो उत्साह, भगवंताबद्दल ती प्रीती निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे अनेक ठिकाणी पाहायला गेलं ना तर विज्ञान पण याला साक्षीदार आहे, विज्ञान पण याला दुजोरा देतं. प्रत्येक व्यक्तीची एक आभा असते आणि ती आभा 8 फूट दिसत असते, अशी 8 फूट. आता समजा एखादा चांगल्या विचारांचा व्यक्ती आहे आणि त्याचा जर त्या आभेचा फोटो, जसा हा मोबाईल आहे तसं चित्रीकरण करणारा कॅमेरा पण वेगळे, त्याचा जर तुमचा फोटो काढला, तुमच्या हृदयामध्ये चांगले विचार आहे, सात्विक विचार आहे, तर तुमच्या सोबत आली असणारी आभा कशी दिसती? पिवळी दिसती. आपण देवांचे फोटो पाहतो, देवांच्या शिराच्या पाठीमागे गोल पाहतो का नाही आपण? अगदी तसंच प्रत्येक मनुष्याच्या सोबत त्याची आभा असते. मग विचार करा आपली कशी असते? ज्याचे चांगले विचार त्याची पिवळी आभा, ज्याच्या हृदयामध्ये ह्याला मारू का त्याला गाडू का असले जे विचार असतात त्याची आभा सगळी काळी असते आजूबाजूने. ज्याच्या मनामध्ये सगळ्या समाजाचा उद्धार करण्याची वृत्ती असे संत असतात, संतांच्या सोबतची आभा कशी असते? केशरी असते.
मग या आभेच्या मध्ये आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस त्यांच्या पवित्र आभेचा आपल्याला काय भेटतो? लाभ भेटतो. म्हणून संतांचा समागम साधं सोपं होतं का नाही? काय गरज होती चालत जायची वारकऱ्याला पंढरपूरला? म्हणजे आत्ताच नाही जाते, माऊलींपासून जातात ते. मग माऊली आपला आपण गेले असते, काय गरज होती समाजाला सोबत घेऊन आणि जायचंच होतं तर कुठंच थांबायचं नाही, सलग चालत राहायचं. तसं नाही केलं. ज्या ज्या गावात थांबले, ज्या ज्या ठिकाणी गेले, तिथल्या लोकांना त्या तात्विक धर्माचा, संत विचारांचा जागर करत गेले. तुम्हाला आम्हाला जीवनाची खरी कला, खरी जीवन जगण्याची कला शिकवत गेले संत. संतांनी कधी स्वतःबद्दल मनामध्ये कोणताच अहंकार बाळगला नाही. समाजाच्या हितासाठी त्यांनी आपलं ध्येय झिजवलेलं आहे. अशा संतांच्या सहवासात लोक गेली की त्यांना पण कसं व्हावंसं वाटल? संतांच्या विचारांनाच वागावंच वाटल. मग संतांच्या विचाराने आपण वागतोय का? नक्की वागताय का? कारण तुम्ही संतांच्या विचारांचा आता काय करताय? आदर करताय. आता इथं वातावरणामध्ये तुम्ही आलात, एवढा वेळ झाला, तास दीड तास झालं, तुम्ही एक चित्त होऊन बसलात. तुम्ही माझा आदर करताय का? माझा नाही आदर करत. तुम्ही कोणाचा आदर करताय? संतांच्या विचारांचा आदर करताय. संतांनी काय परंपरा, किती दूरदृष्टी असते एखाद्या व्यक्तीची, विचार करा. दशक्रियाला गेल्यानंतर प्रवचन सेवा असावी, संतांची विचारवृत्ती. वर्षश्राद्धाला पुण्यस्मरणाला कीर्तन रूपी सेवा असावी, संतांची विचारवृत्ती. संतांनी त्यावेळेस जे पायघड्या घातल्यात ना, आताही ती आणि चंद्र सूर्य तारे असेपर्यंत वारकरी संप्रदायामार्फत हे चालूच राहणार आहे. हे यातून लोकांना जीवनाची खरी शिकवण कळते. इथं आल्यानंतर लोकांना ही प्रत्यक्षात सगळ्या गोष्टी अनुभवायला भेटतात. म्हणजे शाळेमध्ये विज्ञान विषय असतो, विज्ञान विषयाला कसं असतं, फक्त पुस्तकातलं शिकवलं जात नाही, त्यांना प्रयोगशाळेत पण पोरांना घेऊन जायला लागतं आणि प्रयोग करून दाखवतात. अगदी तसंच इथं पण पाहायला गेलं तर आपण ज्यावेळेस पुण्यस्मरणाच्या कीर्तनाला जातो ना, त्यावेळेस आपल्या पण मनामध्ये एखादा विचार येऊन जातो बरं का, माझा पण एखाद्या दिवशी असंच पुण्यस्मरण होईल, माझं पण एखाद्या दिवशी माझी पोरं करतील का असं, असा विचार येऊन जातो. आणि परत आपण जातो म्हणतो जीवनाचं काय खरं नाही बरं का, आज ना उद्या सगळ्यांना देवा घरी जावंच लागणार. हे सगळे सात्विक विचार आले म्हणजे तुमच्या मनामध्ये ते प्रॉब्लेम निर्माण झाले, अरे हे होणारच आहे. मग त्याचा उत्तर काय, त्यातून वाचण्याचा कोणता योग्य मार्ग आहे, तर तो कोणता? अभंगाचं तृतीय चरण.
संत समागमे धरावी आवडी, संत समागमे धरावी आवडी, संत समागमे धरावी आवडी, संत समागमे धरावी आवडी आवडी.
अशा प्रकारे तीन चरणांचा भावार्थ झालाय. शेवटचं चरण आपण थोडक्यात पाहणार आहे, पण तत्पूर्वी मला पुन्हा तुम्हाला तेच सांगणे, आपल्या जीवनामध्ये एकच गोष्ट बाळगण, ती म्हणजे प्रामाणिकपणा. दुसऱ्याच्या हक्काचं कधी लाटू नका, दुसऱ्याच्या मनात दुसऱ्याचं क्रेडिट आपण घ्यायचं नाही, दुसऱ्याच्या वावरामधलं वगैरे काही गरज नाही. याचं दखल वावर जर त्याचं ही करत हे जे केलं ना, वरती एवढे दणके दिले जातात यमदूताकडून की सांगू शकत नाही. म्हणजे म्हणतात ना की 18 पुराणं लिहिली खरी, तर 18 पुराणातली 17 पुराणं नका वाचू, पण एकच पुराण वाचा, ती म्हणजे कोणतं?
गरुड पुराण.
गरुड पुराण. आणि त्या गरुड पुराणामध्ये सगळं दिले ना, तर त्याच्यावर परत उलटा प्रचार केला, गरुड सगळी वाचा पण गरुड पुराण वाचू नका. आता रे देवा, काय होतं गरुड पुराण वाचल्यानंतर? गरुड पुराण वाचल्यानंतर आपल्याला कळतं याच्यासोबत असं वागलं त्याचं पापाचं प्रायश्चित्त काय आहे, वरती गेल्यानंतर कोणते यात नाही. जर त्याला कळलं, आता आपल्याला कळते ह्याचा खून केला, त्याचा हाफ मर्डर केला की लगेच आपल्या घरासमोर लाल दिव्याची गाडी ती, लाल दिव्याची गाडी ती कशाला न्यायला, चला पाहुणचार करायला तुम्हाला, बरोबर का नाही? त्यामुळे माणूस कुणाला कुणाच्या नादी लागत नाही का बाबा, पोलीस स्टेशनला कशाला जायचे. मग अगदी तसंच गरुड पुराण म्हणजे मनुष्य मेल्यानंतर त्याच्या जीवात्म्याचं काय ते पोलीस स्टेशनच आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला पण ते यातना कशा दिल्या जातात ना, तर तो कायदाच तिथं आहे असं समजलं तरी काय हरकत नाही. मग गरुड पुराणामध्ये अनेक गोष्टींची ख्याती सांगितलेली, पण हे सगळं कधी वाचणार आहे, कधी आपल्याला हे सगळं भेटणार आहे? म्हणून संतांनी हा जो संतांच्या विचारांचा जागर ठेवण्याकरिता कीर्तन रूपी सोहळा आयोजित केलाय, त्याचं सगळं श्रेय जातं ते म्हणजे या राणे परिवाराला. राणे परिवाराने तसं मनात आणलं असतं ना, तर साधं सुद्धा एखादं प्रवचन पण त्यांना ठेवता आलं असतं. पण तरी पण म्हणजे माझी एवढी कीर्तन झाली, महाराष्ट्रात 8-9 जिल्ह्यात कीर्तन झाली, पण मला वर्ष श्राद्ध असलं आणि एवढा फॉलोअप कोणी घेतलाय, एवढं पाठीमागं येऊन माझ्या पाठीमागं विचार हे केले, तर मला पाहायला नाही भेटलं जेवढं शिवाजी दादांचं. शिवाजी दादा दोनदा येऊन गेले संस्थेवर, महाराज आमच्या बाबांचं वर्ष श्राद्ध आहे तुम्हाला यायचंय, आणि असे तसे दोनदा, तिसऱ्यांदा हेलपाटा परत मोहिनी हॉटेलच्या तिथं आले. म्हणजे हे का, तर त्यांचं त्यांच्या बाबांवर असणारं प्रेम आहे. मग त्यांचं त्यांच्या तिन्ही भावांचं, पर्वती दादा असतील, आमचे तानाजी दादा असतील, संभाजी दादा असतील, त्या चौघांचं आपल्या बाबांबद्दल तेवढं प्रेम होतं. ते गेल्यानंतर पण तुमच्यासारख्या एवढा जाणता समाज आज उपस्थित आहे. ही कशाची द्योतक आहे? ही या राणे परिवाराने तुमच्या सर्वांसोबत माणुसकीचं नातं निभावलं म्हणून सोन्यासारखी माणसं तुमच्यासारखी आज इथं उपस्थित आहेत आपल्या अण्णांसाठी. हे असंच घडत नाहीये. यासाठी काय पाहिजे तर समाजात गेलं पाहिजे, समाजात दुःखात लोकांना सहभागी झालं पाहिजे, समाजातल्या गावातल्या वेगवेगळ्या कार्यामध्ये आपण पण हातभार लावला पाहिजे, तर समाज आपल्या पाठीमागे उभा राहतो, नाहीतर राहत नाही. तर जितकं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला तीन चरणांचा भावार्थ सांगितला. शेवटचे चरण अगदी 5 मिनिटात आपण पाहणार आहे. तत्पूर्वी एकदा वारकरी परंपरेप्रमाणे विठुरायाचं भजन करत असताना सर्वांना एक विनंती आहे, आपल्याला विठुरायासाठी दोन्ही हात वर केलं का तर समर्पण होतं. आपण विठुरायासाठी सगळ्यांनी दोन्ही हात उंच वरती करा, करा, हा करा, आणि सगळ्यांनी एकदा विठुरायाचं भजन करायचंय. विठोबा
विठ्ठल माझा मी विठ्ठल विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल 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 माझा विठ्ठल माझा मी.
तरी पण तुम्ही आमच्यावर पण आमच्या गुरूंची कृपा म्हणून आमच्या मुखातून हे सारे निघते, पण तुमचं पण खूप विशाल हृदय, मग तुम्ही माझ्या शब्दांना शब्द सुमनांना आपल्या हृदयस्थ करताय. शेवटच्या चरणात तुकोबाराय आपल्याला सांगतात की तुका म्हणे ये लोकीच्या व्यवहारे नका डोळे दुरे भरून याराव. तुकोबाराय यातून आपल्याला जाणीव करून देतात, तुम्ही सांसारिक व्यवहार करा, अजिबात संन्यास घेऊन बाजूला जाऊन साधना करा असं म्हणत नाही ते. सांसारिक व्यवहार करून देखील तुम्ही देवत्वाला प्राप्त करू शकता. देवत्वाच्या नजरेमध्ये येऊन भगवंताला तुमच्याबद्दल कौतुक वाटू शकतं. असं घडू शकतं का? तर घडू शकतं. आजपर्यंत मी अनेक ठिकाणी वाचायचो, हे मला भाव स्फुरित व्हायचा, पण याला पुराणातलं एकही दृष्टांत उदाहरण देण्यासारखं मला सापडत नव्हतं. पण योगायोगाने आता ते आमच्या 4 दिवसापूर्वी या लेकरांना मी आध्यात्मिक काही विषय समजावून सांगत असताना मला महाभारतातलं शांती पर्व खंडामध्ये ते उदाहरण मला सापडलं.
म्हणजे जाजिले नावाचे एक साधू होते आणि ते भगवंताची तपश्चर्या करण्याकरता घरादाराचा त्याग केला आणि जाजिले नावाचे ऋषी आणि तपोवनात गेले, साधनेमध्ये बसले आणि भगवंताच्या नामस्मरणामध्ये तल्लीन झाले. इतके तल्लीन झाले, इतके तल्लीन झाले की त्यांच्या केसांच्या जटा झाल्या. जटा, जसे आपले वाल्मिक महर्षी कसे तल्लीन झाले, ते पण भगवंताच्या नामस्मरणामध्ये तल्लीन झाले. केसांच्या जटा झाल्या तरी पण ते जागचे हल्ले नाहीत बरं. आणि काही दिवसांतर त्यांच्या डोक्यावर एक चिमणी आली. चिमणी आली, रोज खेळायची आणि जायची, तरी पण ते जरा पण हल्ले. त्यांना कळायचं चिमणी डोक्यावर आहे, पण माझी साधना महत्वाची. नंतर चिमणा चिमणी आली. त्या चिमणा चिमणीने त्या जाजले ऋषींच्या डोक्यामध्ये एक, त्यांना माहिती माझ्या डोक्यावर चिमणा चिमणी राहतात. चिमणा चिमणीला तिथं पिल्ल झाली, तरी पण ते तिथून हल्ले नाही. ते चिमणा चिमणीची पिल्ल थोडी मोठी झाली, ती उडून गेली. त्यांचे आई बाबा पण चिमणा चिमणी पण उडून गेले आणि जाजिले ऋषी तरी पण हल्ले नाही. आणि नंतर त्यांना मनामध्ये अभिमान झाला, अरे मी देवाच्या भक्तीमध्ये एवढा तल्लीन होतो की एका चिमणा चिमणीने त्यांचं संपूर्ण आयुष्य माझ्या डोक्यावर व्यतीत केलं, तरी पण मी तिलभरही इथला तिथला हल्लो नाही. आणि असं म्हणून त्यांनी आकाशाकडे म्हणले, याला म्हणतात साधना. अशी साधना आहे का? स्वतः स्वतःची त्यांनी काय केली, पाठ थोपटली. हे कोणी? तर जाजिले ऋषीने. तर जाजिले ऋषीने अशी थाप स्वतःची स्वतःला मारली. तर आकाशवाणीच झाली, अरे जाजिले, तू जेवढ्या कौतुकाने स्वतःची पाठ थोपटतोय ना, अरे तुझ्यापेक्षा कितीतरी पटीने तो तुलाधार माझी भक्ती करतो, त्याचं माझ्याबद्दल तेवढं समर्पण आहे. आता तुलाधार म्हणजे कोण? बघा, तुलाधार म्हणजे, तुला म्हणजे काय? तराजू, बरोबर? आणि धार म्हणजे धारण करणारा. तराजू धारण करणारा कोण असतो? व्यापारी. आता व्यापारी तो जाजिले म्हणला, ही आकाशवाणी अशी कशी झाली? मी एवढी रात्रंदिवस माझ्या घरादाराचा त्याग केला, भगवंताच्या साधनेमध्ये आयुष्य खर्च केले आणि मला आकाशवाणी काय म्हणती, तुझ्यापेक्षा चांगल्या गतीने कोण भगवंताची साधना करतोय, तर तो तुलाधार म्हणजे व्यापारी साधना करतोय. नाही, आता मला बघितलंच पाहिजे. आणि जाजिले तिथे गेले, कुठं? वाराणसीला. आणि वाराणसीला जाऊन पाहतोय तो तुलाधाराला लांबून पाहतो. आणि जाजिले म्हणतो, या तुलाधाराला पाहिलं मला असं वाटतं, अरे कडधान्याचं शेतकऱ्याकडून बाजार मोल करत असताना पण सारखं खालीवर करतय, त्या शेतकऱ्याला रागात बोलते, ह्याच्यासोबत गोडीत बोलते आणि त्यांनी ठरवलेल्या भावापेक्षा खालीवर भाव करून ते सगळं धान्य खरेदी करते आणि इतर व्यापाऱ्यांना विकते आणि त्यामध्ये 4-2 रुपये काढून खोटं पण बोलते. आणि देवाला ह्याचं तात्विक जास्त आवडते, ह्याची साधना जास्त आवडते, माझी साधना आवडत नाही. जाजिले त्या तुलाधाराला म्हणले, तुम्ही दिवसातले किती वेळ देवाची साधना करता? किती प्रहर? 3 प्रहर करता, 2 प्रहर करता, 1 प्रहर 3 तासाचा.
तो म्हणला मी सकाळी अर्धा तास देवाचं नामस्मरण करतो आणि संध्याकाळी अर्धा तास, दिवसातला एक प्रहर पण नाही, एकच तास नामस्मरण करतो. मग तुलाधराला एवढं आध्यात्मिक देव उंची का देतोय? त्याचं कारण आहे का? कारण तुलाधराच्या मनामध्ये देवाबद्दल असणारा भाव कसा होता? पाठांतराचा नव्हता. तुलाधराच्या मनामध्ये देवाबद्दल भाव असणारा कसा होता? हा देव खराच आहे, फक्त माझ्यावर ज्या जबाबदाऱ्या सोपवल्यात त्या मी कशा पार पाडल्या पाहिजेत? प्रामाणिकपणे पार पाडल्या पाहिजेत. एवढं जरी आपण आपल्या जीवनामध्ये सत्वून घेतला, ह्या लोकीचा व्यवहार करत असताना आपल्यामुळे कोणत्याही व्यक्तीला हानी पोहोचणार नाही, कुणाचा अपमान होणार नाही, कुणाचा हक्क हिरावून घेतला जाणार नाही. एवढं जरी आपण या सांसारिक व्यवहार करत असताना जगलो तरी पण आपण जीवनातलं खूप मोठं अध्यात्म प्राप्त केलं या जीवनात येऊन, हे सिद्ध होईल. हेच अभंगाचं अंतिम चरण.
तुका म्हणे लोकीचा व्यवहार, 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 तुका म्हणे लोकीचा व्यवहार. नका डोळे धुरे धरुनी राहो, नका डोळे धुरे धरुनी राहो, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. नका डोळे धुरे धरून राहू, नका डोळे धुरे धरून राहू, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. आयुष्य खातो का सावधान, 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 नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. आयुष्य खातो का सावधान, आ
ज्ञानेश्वर. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे, नका डोळे धरून राहू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. विठ्ठल विठ्ठल. तरी चार चरणांचा भावार्थ झालेला आहे. आपण सर्वांची बहुमूल्य असणारी उपस्थितीला मना लक्षामध्ये घेता आपल्या राणे परिवाराचा जनसंपर्काचा अंदाज येऊ शकतो. आज आपले राणे परिवारातील सर्वांचे लाडके असणारे कैलासवासी रामचंद्र अण्णा पर्वती राणे यांचं जाणं झालं. एक वर्ष झालं. यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण सारे इथं नातलग आप्तेष्ट ग्रामस्थ आलेला आहात. तसं पाहायला गेलं त्यांच्या पाठीमागे त्यांचा परिवार अतिशय लहान, ज्यामध्ये पाहायला गेलं तर त्यांचे सुपुत्र असणारे आमचे शिवाजी दादा असतील, तानाजी दादा असतील, आमचे संभाजी दादा असतील, आमचे पर्वती दादा असतील, त्याबरोबर त्यांच्या तिन्ही सुकन्या आमच्या छायाताई, सुनीताताई असतील, त्यांचे ताजी यांचे ताजी पण असतील, म्हणजे सुनीताताई पंढरीनाथ करचे असतील, त्याबरोबर छायाताई बबन करचे असतील, उज्ज्वलाताई रवींद्र करचे असतील. मग असे संपूर्ण असणाऱ्या सर्वांनाच अतोनात असं दुःख झालं, तरी देखील सामर्थ्याने त्यांनी संतांच्या विचारांचा जागर ठेवला. त्याबद्दल राणे परिवाराचे हृदयापासून वारकरी संप्रदायामार्फत एक आभार व्यक्त करत आणि आपण सर्वांनी त्यांच्या या प्रथम पुण्यस्मरणाला उपस्थिती दर्शवून जी भव्य दिव्यता आणली, शोभा आणली, त्याबद्दल आपले पण राणे कुटुंबियाच्या वतीने हृदयापासून आभार व्यक्त करत कीर्तन सेवेला आज ज्यांनी उत्कृष्ट अशी मृदुंगाची साथ दिली, अवघं इयत्ता आठवीत असणारे हे लेकरू आपल्या तालुक्याचं भूषण म्हणजे भिवरी गावचे कटके रुद्राक्ष महाराज कटके या लेकरासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
म्हणजे आपलं आठवीतलं लेकरू काय करतंय आणि हे काय करतंय याचा अंदाज येईल. त्याच्या पाठीमागं पाहायला गेलं तर उत्कृष्ट अशी गायनाची साथ देणारे आमचे परमस्नेही मित्र पवन दादा असतील, बळीराम दादा असतील, यांचे हृदयापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर उत्कृष्ट गायनाला साथ देणारे युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण सई महाराज पोमन असतील आणि त्याचबरोबर आमच्या आता 21 तारखेला ज्यांचं कीर्तन आहे अशा हरिभक्तपरायण अश्विनीताई कोपनर असतील, त्यांचे पण मनापासून आभार व्यक्त करतो. इथं असणारे श्री माऊली बाल संस्कार वारकरी शिक्षण संस्थेचे सर्व विद्यार्थ्यांचे हृदयापासून आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर विशेष आभार तुमच्या चौघांचे. त्याला कारण असे की तुम्ही जुनं भजनी मंडळ असून देखील त्यांनी ज्या आनंदाने या कीर्तनाचा आनंद समाधानाने घेतला त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि इथं ज्यांचं शूटिंग खूप चांगल्या प्रकारे आहे, किर्तन मंदिर नावाचं चॅनल आहे आणि जे स्वतः पत्रकार आहेत असे आमचे अमोलदादा बनकर यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. उत्कृष्ट साऊंड सिस्टीम असणारे आपल्या पांडेश्वरचे साऊंड सिस्टीम आहे नागेश्वर, हा शिवशंभो साऊंड सिस्टीम, त्यांचे पण मनापासून आभार व्यक्त करतो. आम्हाला इथं आपण सर्वांनी बोलवलं. जवळ अर्जुनकरांचं आमच्या खूप प्रेम आहे बरं का. आमच्या इथं नातलग पण आहेत, पण प्रेम त्यांचं खूप आमच्यावर आहे. तर त्याजवळ अर्जुनकरांचं असंच आमच्यावर प्रेम बरसत राहो अशी विठुरायाची प्रार्थना करत असताना देवाला आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एवढीच विनंती करत, हे विठुराया, या कीर्तन रूपी सेवेतून कोणत्याही भक्ताच्या मनात तुझ्या अस्तित्वाबद्दल तीळ मात्र जरी विश्वास आणि प्रीती निर्माण झाली असेल तर या संपूर्ण कीर्तन रूपी सेवेचं पुण्य आमच्या कैलासवासी अण्णांच्या आत्म्याच्या सद्गतीसाठी प्राप्त हो एवढी सदिच्छा व्यक्त करतो. झालेली सेवा सद्गुरूंच्या समर्पित करतो आणि सेवेला इथेच पूर्णविराम. जय विठ्ठल, जय जय.
जय विठ्ठल, जय जय.